नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. बऱ्याच वेळेस आपण घरी बसून काहीतरी व्यवसाय करण्याचा विचार करत असतो. मग अशा वेळेस प्रत्येक महिलेला असं वाटतं की आपण घरी बसून ट्युशन सुरू करू शकतो, परंतु ही ट्युशन कशी सुरू करायचं आहे, कोणकोणत्या गोष्टींवर भर द्यायचा आहे आणि कोणते असे पाच मुद्दे आहेत जे तुम्हाला ट्युशन सुरू करण्यापूर्वी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आजच्या काळामध्ये शिक्षण किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला माहीतच आहे, पण अनेकदा पालकांना प्रश्न पडतो की मुलांच्या अभ्यासाची सुरुवात नेमकी कशी करावी किंवा अनेक सुशिक्षित व्यक्तींना घरी बसून स्वतःचा व्यवसाय, छोटासा व्यवसाय किंवा ट्युशन सुरू करायची इच्छा असते. जर तुम्ही सुद्धा विचार करत असाल की घरीच ट्युशन कशी सुरू करावी तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला अशा पाच टिप्स सांगणार आहेत की ज्यामुळे तुम्ही तुमचं शून्यातून ट्युशन सेंटर सुरू करू शकता. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, तुम्ही ट्युशन सुरू करण्यापूर्वी हे पाच मुद्दे अभ्यासणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे पाच मुद्दे तुम्हाला कोणीही सांगणार नाही, कारण की मी स्वतः सुद्धा गेले दहा वर्षापासून घरगुती ट्युशन्स घेत आहे आणि मी माझे अनुभव तुम्हाला इथे शेअर करणार आहे. मैत्रिणींनो, हे पाच मुद्दे जर तुम्हाला समजले तर तुम्हाला ट्युशन घेण्यापासून कोणीही रोखू शकत नाही आणि शून्यातून तुमचं ट्युशन सेंटर घरीच सुरू तुम्ही करू शकता. आता पहिला मुद्दा आहे तो म्हणजे तुमची स्पेशालिस्टी ओळखायची आहे, तुमचा विषय निवडायचा आहे. सगळ्यात आधी हे ठरवा की तुम्हाला कोणत्या इयत्तेच्या मुलांना शिकवायला जास्त आवडतं. मला तरी असं वाटतं की सुरुवातीला तुम्ही पहिली ते पाचवीपर्यंतचे वर्ग घेणं तुम्हाला सोपं पडेल, त्यामुळे पहिली ते पाचवीपर्यंत मुलांचा तुम्ही घरगुती क्लास घेऊ शकता. पण त्या अगोदर तुम्ही त्यांचे पुस्तकं चेक करा, त्या पुस्तकामधले तुम्हाला जास्त काय आवडतं आहे, गणित आवडतं की इंग्लिश आवडतं हे अगोदर समजून घ्या व त्यानंतर तुम्हाला ट्युशन घ्यायचे आहे. जर तुम्हाला गणित चांगलं येत असेल तुम्ही पहिली ते पाचवीपर्यंत गणित विषय घ्या. जर तुम्हाला इंग्लिश चांगल्या पद्धतीने येत असेल तर पहिलीपासून ते पाचवीपर्यंत मुलांना इंग्लिश रीडिंग, रायटिंग आणि त्यांचे चॅप्टर तुम्हाला शिकवायचे असतात. हे अगोदर स्पष्ट करा की तुम्हाला जास्त काय आवडतं, त्यानंतर तुम्ही ट्युशनचा तुमचा बेस म्हणजे तुमचा विषय तुम्ही निवडू शकता. आता हा झाला पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की जागेची निवड आणि वातावरण. जर तुम्ही घरगुती ट्युशन घेणार असेल तर तुमचं घरसुद्धा स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं आहे, घरामध्ये शांतता असणं महत्त्वाचं आहे आणि अशा ठिकाणी तुम्हाला ट्युशन जे घ्यायचे आहे तिथे सूर्यप्रकाश चांगला असणार आहे आणि मुलांचं लक्ष विचलित होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना बसण्यासाठी उत्तम सतरंजीसुद्धा असणार आहे किंवा मॅट असणार आहे, कारण की मुलं तुम्ही फरशीवर बसू शकत नाहीत, कारण की मुलांनासुद्धा तेवढा कम्फर्ट झोन तिथं असणं खूप महत्त्वाचं असतं. आता हा झाला दुसरा मुद्दा. आता तिसरा मुद्दा काय आहे की वेळेचे नियोजन. तर तुम्ही सुद्धा माझ्यासारख्या गृहिणी असणार आहात आणि तुम्हाला जर घरी ट्युशन घ्यायचं असेल तर सर्व घरातले सर्व कामे पाहून तुम्हाला ट्युशन घ्यायचे असतात, त्यामुळे तुम्हाला तुमचा वेळ निवडायचा आहे की तुम्ही कोणत्या वेळामध्ये मुलांचे ट्युशन घेऊ शकता. तर मला तरी असं वाटतं की सुरुवातीला दिवसातून तुम्ही दीड ते दोन तास ट्युशन घेऊ शकता, पण वेळ अशी निवडायची आहे की ज्या वेळामध्ये मुलांच्या कोणत्याही दुसऱ्या ट्युशन्स नसतील किंवा शाळेचा वेळ पाहून तुम्हाला ट्युशनचा टायमिंग निवडायचा आहे. मी स्वतः दुपारच्या वेळेमध्ये ट्युशन घेते, माझा संध्याकाळचा टायमिंग आहे सहा ते आठ या वेळामध्ये मी ट्युशन घेते. पण जर तुमच्या आसपास एरियामध्ये लवकर शाळा सुटत असतील तर तुम्ही दुपारी चार ते सहा या वेळामध्ये तुम्ही ट्युशन घेऊ शकता. प्रत्येक मुलांच्या अभ्यासाकडे वैयक्तिक लक्ष देता येईल एवढीच तुम्हाला मुलांची संख्या ठेवायची आहे. सुरुवातीला जर तुमच्याकडे दोनच मुले आले तरी चालतील, परंतु त्यांच्याकडे तुम्हाला शंभर टक्के लक्ष द्यायचं आहे. तुम्ही जर शंभर टक्के त्या मुलांना दिले तर तुमच्याकडे चार मुले डबल येणार आहेत, हे लक्षात ठेवा. हे वेळेचं नियोजन करणं खूप महत्त्वाचं आहे. मी स्वतःसुद्धा जेव्हा ट्युशन घेत होते तेव्हा माझ्याकडे फक्त दोन मुले आले होते, पण त्यानंतर माझ्याकडे कमीत कमी वीस ते पंचवीस मुलं एकाच वर्षामध्ये जमा झाली होती. आता जाहिरात कशी करायची आहे, फीस किती ठेवायचं आहे आणि अजून बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर Digital Helpline चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये काय पाहायला आवडेल हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका. मैत्रिणींनो, हे झाले छोटे छोटे दोन ते तीन मुद्दे, परंतु खरे मुद्दे पुढे आहेत की ट्युशनची सुरुवात कशी करायची, जाहिरात कशी करायची, फीस किती ठेवायची, अशा कोणत्या गोष्टी करायच्या की ज्यामुळे पालक तुमच्याकडे अट्रॅक्ट होणार आहेत आणि ते पालक स्वतःहून अजून दोन ते तीन पालकांना सांगू शकतात की ह्या ट्युशनमध्ये चांगला रिझल्ट आम्हाला दिसलेला आहे. अशा कोणत्या बारीक बारीक गोष्टी करायच्या आहेत हे तुम्हाला कोणत्याच चॅनलवरती सांगितलं जाणार नाही, कारण की स्वतः मी इथे शून्यातून माझं ट्युशन सेंटर सुरू केलेलं होतं आणि आजही ते मेंटेन आहे. त्यामागचं एकच कारण आहे की जर तुम्ही सातत्य दिलं तर नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळत असतो. जर तुम्ही वैयक्तिक मुलांकडे लक्ष दिलं तर नक्कीच मुलंसुद्धा प्रगती पुस्तक घेऊन पालकांकडे जातात आणि त्यांची प्रगती जर दिसली तर नक्कीच पालकसुद्धा सहकुशीने जर तुम्ही पुढे चालून फीस वाढवली तरी सुद्धा ॲक्सेप्ट करतात. म्हणून सुरुवातीला अशा कोणत्या गोष्टी करायच्या जेणेकरून पालकांचा तुमचा विश्वास बसेल आणि मुलंसुद्धा तुमची ट्युशन सोडून जाण्याचा विचार करणार नाही. तर मैत्रिणींनो, आता आपण त्याच मुद्द्याकडे वळत आहोत. तर मैत्रिणींनो, ट्युशनची जाहिरात कशा पद्धतीने करायची आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तुमची पहिली ट्युशन कशी मिळणार यावर तुम्हाला सर्वात जास्त भर द्यायचा आहे. एक साधा उपाय मी तुम्हाला इथे सांगते. तुमच्या इमारतीत, तुमच्या एरियामध्ये, तुमच्या सोसायटीमध्ये जर जास्त मुलं असतील तर तिथे जाऊन तुम्हाला स्वतःहून सांगायचं आहे पालकांना की मी अशा पद्धतीचं ट्युशन सुरू करत आहे. तुमचं एज्युकेशनसुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. तुमचं जर बी ए डी एड झालं असेल किंवा बी एस सी झालेलं असेल तर ते तुम्हाला स्पष्टपणे सांगायचं आहे की माझं B S C D Ed झालेलं आहे किंवा प्लेन डी एड झालेलं आहे आणि मी आता ट्युशन घेण्याचा विचार करत आहे. जर तुम्हाला माझ्याकडे क्लास लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. पण त्याचबरोबर त्यांना हे सुद्धा सांगायचं आहे की सुरुवातीला एक आठवडा मी डेमो क्लास मोफत देणार आहे, ज्याला डेमो लेक्चर म्हटलं जातं, जेणेकरून पालकांचा विश्वास वाढेल आणि मुलं तुमच्याकडे एक आठवड्याभरासाठी पाठवून देतील. आणि जर मुलांना तुम्ही शिकवलेली ट्युशन आवडली तर मुले स्वतःहून म्हणणार आहेत की मला ह्याच ठिकाणी ट्युशनला जायचं आहे. डेमो लेक्चर घेतल्याच्या नंतर घरी गेल्यावर पालक मुलांना विचारतात की तुला आजचा ट्युशन कसं वाटली. जर मुलांनी सांगितलं मॅडम खूप छान शिकवतात, मला इथे ट्युशन लावायचे आहे, तर पालकसुद्धा ट्युशन लावतात. डेमो लेक्चर देण्याचा हा सर्वात मोठा फायदा आहे. हे तुम्हाला कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती सांगितलं जाणार नाही. मी सुरुवातीला सुद्धा एक आठवडाभर डेमो क्लास घेत होते, जेणेकरून मुलं माझ्याकडे वाढवावेत आणि पालकांचा विश्वास माझ्यावर बसावा यासाठी. हा चौथा मुद्दा तुम्ही लक्षपूर्वक लक्षात ठेवा.
आता पाचवा मुद्दा आहे, फी किती असावी. तुमच्या भागामध्ये ट्युशनची फीस आसपास किती आहे याचा अंदाज घ्या. सुरुवातीला फीस थोडी कमी ठेवायची आहे जेणेकरून जास्त मुलं येतील. एकदा तुमचा रिझल्ट चांगला लागला की तुम्ही सुद्धा फीस वाढवू शकता. मी स्वतः मैत्रिणींनो दोनशे रुपये महिना या सुरुवातीच्या ट्युशनची फीस ठेवली होती, परंतु आज माझ्याकडे सातशे रुपये महिना इतकी ट्युशन फीस आहे. तुमच्या जवळच्या आसपास एरियामध्ये बघा, जर पाचशे रुपये फीस इतरांची असेल तर तुम्ही तीनशे रुपये ठेवा, जेणेकरून तुमच्याकडे मुलं जास्त येतील. पण तुमचा जर रिझल्ट एकदा चांगला आला तर तुम्ही सुद्धा नंतर पाच ते सहा महिन्यांनी फीस वाढवू शकता. हे संपूर्ण मुद्दे तुमच्या लक्षामध्ये आलेले आहेत, याचा विचार करून तुम्ही ट्युशन सुरू केलेले आहे असं आपण गृहीत धरत आहोत आणि त्यानंतर तुमच्याकडे दोन ते तीन मुलं आलेले आहेत असा आपण विचार करत आहोत. त्यानंतर काय करायचं आहे, जेणेकरून तुमचा मुलांचा आणि पालकांचा सुद्धा संवाद तिथे असणार आहे, कारण की ही गोष्ट असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि मी गॅरंटीने सांगू शकते की हा सुद्धा मुद्दा तुम्हाला कोणीही सांगणार नाही, कारण की मी स्वतः सुद्धा एक गृहिणी आहे आणि मी स्वतः सुद्धा होम ट्युशन घेते, त्यामुळे तुम्हाला मी हे कट टू कट सांगू शकते. तुम्ही माझे जुने पूर्वीचे व्हिडिओ पहा, तिथे सुद्धा तुम्हाला माझे घरामध्ये ट्युशन दिसून येणार आहे. त्याची एक लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे. तर मैत्रिणींनो, क्लास सुरू झाल्याच्या नंतर म्हणजे ट्युशन सुरू झाल्याच्या नंतर काय करायचं आहे, एक महिना जेव्हा ट्युशनचा पूर्ण होतो तेव्हा पालकांशी संवाद साधायचा आहे. नुसतं मुलांना शिकून चालत नाही, तर पालकांनाही तुमच्या कामाबद्दल माहिती असणं गरजेचं असतं. ट्युशनमध्ये सुद्धा एक मुलांची प्रगती कशी सुरू आहे हे पालकांना वेळोवेळी सांगण्यासाठी महिन्यातून एकदा पॅरेंट्स मीटिंग ठेवायची आहे. जशी की स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग असते तशीच तुम्हाला ट्युशनची सुद्धा एक पॅरेंट्स मीटिंग ठेवायची आहे, ज्यामुळे पालकांचा तुमच्यावर विश्वास वाढतो आणि ते इतर पालकांनाही तुमच्या ट्युशनचे नाव सुचवतात. स्वतः मी काय करते, एक महिन्याच्या नंतर मुलांचे एक प्रगती पुस्तक तयार केलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की त्याला आपण प्रोग्रेस डायरी असं म्हणतो. प्रत्येक मुलांसाठी एक स्वातंत्र्य प्रोग्रेस डायरी ठेवायची आहे. त्यांनी दररोज कोणता गृहपाठ केलेला आहे, त्याला मी नवीन काय शिकवलेलं आहे, मागच्या वेळेस त्याला कोणत्या गोष्टी येत नव्हत्या, या महिन्यामध्ये त्याला कोणत्या गोष्टी येत आहेत, त्याला जास्त रिव्हिजन कोणत्या विषयावरती मी दिलेली आहे, याचं संपूर्ण नियोजन तुम्हाला त्या प्रोग्रेस डायरीमध्ये ठेवायचं आहे. जेणेकरून जेव्हा पालक येतात आणि तुम्हाला विचारतात की सर किंवा मॅडम माझ्या मुलांची प्रोग्रेस कशी आहे किंवा प्रगती कशी आहे, तेव्हा आपल्याला ती डायरी काढून त्यांना नावासकट जर तुम्ही सांगितलं की हे पहा तुमच्या मुलाची प्रोग्रेस डायरी आहे, मागच्या महिन्यामध्ये याला हे येत नव्हतं, आता त्याला ह्या गोष्टी येत आहेत, मागच्या वेळेस मी त्याला ह्या विषयावर जास्त रिव्हिजन दिलेले आहे, आता मी नवीन विषय घेत आहे, असं जर तुम्ही मुलांना आणि पालकांना जर सांगितलं तर पालकांच्या लक्षात येतं की माझ्या मुलाची प्रोग्रेस डायरी मॅडम कशी आहे, म्हणजे नक्कीच मॅडम माझ्या मुलाला शंभर टक्के शिकवण्याचा प्रयत्न करत आहेत.
जेणेकरून मुलांनाही तुमच्यामध्ये आवड निर्माण होते आणि पालकांनासुद्धा तुमचा विश्वास होतो. आणि एकदा जर तुमच्या शिकवण्याची पद्धत पालकांना आवडली तर ते सुद्धा इतरांना तुमच्या ट्युशनचं नाव सुचवत असतात. ट्युशन सुरू करताना आपल्याला कोणत्या गोष्टीची गरज आहे? तर सर्वात पहिली गोष्टची गरज आहे ती म्हणजे ब्लॅक बोर्ड किंवा व्हाईट बोर्ड, त्याचबरोबर एक मार्कर काळ्या रंगाचा आणि लाल रंगाचा, कारण की जेव्हा महत्त्वाचे पॉईंट्स आपण लिहितो तेव्हा लाल रंगाने हायलाईट करायचे असतात, जेणेकरून मुलांनाही ते बघायला चांगले वाटतात आणि ते स्वतःसुद्धा हायलाईट त्यांच्या वहीमध्ये करतात. त्याचबरोबर नंतर आहे बसण्यासाठी मुलांना सतरंजी आणि एक छोटीशी पाण्याची बॉटल ठेवायची आहे, जेणेकरून ज्या मुलांना तहान लागेल ते तिथे येऊन पाणी पितील. अशा पद्धतीने तुम्ही घरगुती ट्युशन सुरू करू शकतात. मैत्रिणींनो, तुम्ही स्वतः फक्त मुलांना शिकवू नका किंवा पुस्तकी ज्ञान देऊ नका, तर मुलांसोबत खेळा, गाणी म्हणा किंवा छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटी करा. जेव्हा मुले आनंदाने शिकतील तेव्हा पालक स्वतःहून तुमच्या ट्युशनची जाहिरात करत असतात. छोटे छोटे जे प्रयोग असतात ते सुद्धा तुम्ही घरगुती करू शकता. आणि एक दिवस तुमच्या ट्युशन असा ठेवायचा आहे, मुलांना गार्डनमध्ये घेऊन जायचं आहे. जर तुमच्या सोसायटीमध्ये गार्डन असेल तर तुम्हाला गार्डनमध्ये घेऊन त्यांची ॲक्टिव्हिटी करायची आहे. म्हणजे हसतं खेळतंचं वातावरण तुम्ही तुमच्या ट्युशनमध्ये ठेवलं तर नक्कीच मुलं आनंदाने शिकतील, त्यांच्यामध्ये प्रगती होईल आणि पालकसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवून ट्युशनला पाठवतील आणि ते स्वतःसुद्धा तुमच्या ट्युशनची जाहिरात करतील. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा छोटा व्हिडिओ नक्कीच आवडला असणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजून तुम्हाला माझ्याकडून कोणकोणते व्हिडिओ हवे आहेत हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.